मला बाबासाहेबाच्या गेटवर नाव पाहिजे, कारण हे सर्व आम्ही लहान लहान लेकरं घेऊन पुढे चाललो. नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला दुसरं काही नाही.
आम्ही भांडणासाठी नाही बसलो, आपण आम्ही बाबासाहेबच्या न्यायासाठी बसलो. आम्हाला न्याय लढायचा आहे, आम्हाला ताकद भिडायचं आहे, आम्हाला बाबासाहेबच्या रक्तासाठी आम्हाला मरायचं आहे. जे होईल ते आम्ही बाबासाहेबचं रक्त जर सांडलं दिसतात तर आम्ही मरायचं आहे. फक्त आम्हाला बाबासाहेब गेट पाहिजे, आम्हाला धन नाही पाहिजे, इस्टेट नाही पाहिजे, त्याचा पैसा नाही पाहिजे ना अर्धा नाही पाहिजे. आम्ही काही तुम्हाला पैसा मागून राहिलो, फक्त बाबासाहेबाचं नाव मागून राहिलो. आम्हाला गावोगावी आम्ही बाबासाहेब.
त्यांना अडवलं तरी ते ऐकत नव्हते आणि पोलीसवर ज्यावेळेस मध्ये घुसून काही गडबड करणार होते त्या दरम्यान पोलिसनी लाठीचा वापर केला हलका आणि त्यांना डिस्पर्स केलं. पण डिस्पर्स केल्यानंतर जो मॉब आहे त्यांनी जाऊन दुरून सर्व दगडफेक केलेली आहे. त्याच्यामध्ये काही गाड्यांचे काच फुटले, काही पोलीस जखमी झालेले आहेत आणि त्या आणखी व्हायलंट जो मॉब झाला होता त्याला डिस्पर्स करण्यासाठी माइल्ड लाठीचार्ज केला. त्यानंतर अश्रुधूरचे वापर केलेला आहे. तर मॉब जो आहे तो जो व्हायलंट झाला होता तो पूर्णपणे डिस्पर्स झालेला आहे. आमची पहिली प्रायोरिटी की गावात शांतता राहावे, शहरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अफवावर कोणी विश्वास ठेवू नये.